सैनिक परिवारातील किरण उत्कर्ष यांचा साखरपुडा विविध क्षेत्रातील मान्यवर यांच्या शुभाशीर्वादाने संपन्न. कोल्हापूर येथील 8 सप्टेंबर 2024 रोजी परिते या गावी वेणू सुवर्णदीप हॉल या ठिकाणी थाटामाटात व अतिशय उत्साहात किरण व उत्कर्ष यांचा साखरपुडा पार पडला. किरण माजी सैनिक कन्या MBA, माजी सैनिक मान्य चंद्रहार पाटील, महाराष्ट्र राज्य सैनिक प्रवक्ता व सुनीताताई चंद्रहार पाटील यांची कन्या. भाऊ जयहिंद चंद्रहार पाटील सध्या 19 मराठा बटालियनमध्ये कार्यरत, बॉक्सिंग मेडल प्राप्त, राहणार राशिवडे. उत्कर्ष माजी सैनिक पुत्र, MBA BE mechanical, माजी सैनिक नारायण शिंदे, राहणार उचगाव. प्रथमतः साखरपुडा विधिवत वरिष्ठांच्या शुभ आशीर्वादाने संपन्न. या सोहळ्यात सैनिक परिवारातील मान्यवर तसेच मान्य धैर्यशील पाटील, पूर्व चेअरमन, भोगावती सहकारी साखर कारखाना, मान्य विजय कदम, माजी सरपंच, रुद्रनाथ रहिमने, मान्य दिलीप भोसले, मान्य संजय पाटील नावलीकर, मान्य शिवाजीराव चव्हाण, सैनिक समाज पार्टी जिल्हाध्यक्ष कोल्हापूर, मान्य अशोक पवार, निवृत्त जिल्हा सैनिक कार्यालय कोल्हापूर उपाधीक्षक, आशिष पवार, पांडुरंग भोसले, सैनिक समन्वय समिती जिल्हाध्यक्ष सांगली, नितीन पाटील अध्यक्ष, स्वरूपाली जुगळे, रोमेश पाटील, शशिकांत कोळी सेवारत DSC, मान्य उमाजीराव गुरव, मान्य अरुण भोसले उद्योजक, मान्य अप्पा देसाई, मान्य कृष्णात गुरव उद्योजक, मान्य संजय चौथरे, मान्य चौगले साहेब DSC निवृत्त, श्री सौ वीरेंद्र हरुगले, श्री सौ रत्नाकर तिराळे, NN Patil, मान्य मारुती पाटील, मान्य BG Patil, मान्य नारायण हांडे, मान्य शांतीनाथ बोटे, पुण्याहून मान्य तुकाराम डफळ, सैनिक समाज पार्टी कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य, शांतीलाल होन, शिवसेना सैनिक आघाडी प्रदेशाध्यक्ष, संपत दिघे, शिवसेना सैनिक आघाडी सचिव आदी मान्यवर व स्नेही मित्र परिवार या भव्य सोहळ्यानिमित्त किरण उत्कर्ष यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.